पंचायत समिती मालेगाव येथे संपूर्णता अभियान दोन पूर्णांक शून्य दशांशचा भव्य शुभारंभ. मालेगाव नीती आयोगाच्या पुढाकारातून देशातील आकांक्षित तालुके व जिल्ह्यांमध्ये मूलभूत सेवांचे बळकटीकरण करण्यासाठी संपूर्णता अभियान दोन पूर्णांक शून्य दशांश या राष्ट्रीय मोहिमेचा शुभारंभ पंचायत समिती मालेगाव येथे उत्साहात पार पडला. जानेवारी अठ्ठावीस ते चौदा एप्रिल दोन हजार सव्वीस या कालावधीत चालणाऱ्या या अभियानाचे उद्घाटन वाशिम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय अर्पित चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. आरोग्य, पोषण, शिक्षण आणि कृषी या महत्त्वाच्या क्षेत्रांतील सहा प्रमुख निर्देशकांमध्ये शंभर टक्के पूर्तता साध्य करणे हे या मोहिमेचे मुख्य ध्येय आहे. यावेळी नीती आयोगाने ठरवून दिलेल्या निर्देशांकांमध्ये अपेक्षित सुधारणा घडवून आणण्याबाबत मान्यवरांनी सविस्तर मार्गदर्शन केले. या निमित्ताने आरोग्य विभागाच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच महिला बचत गट व उमेद अभियान यांच्या माध्यमातून मूल्यवर्धित पदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. सहा प्रमुख निर्देशकांमध्ये शंभर टक्के उद्दिष्ट साध्य करण्याची सामूहिक प्रतिज्ञा यावेळी उपस्थितांनी घेतली. संपूर्णता अभियान दोन पूर्णांक शून्य दशांशच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला गती मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमाला नियोजन अधिकारी राजेश सुनखास, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संजय गणवीन, आरोग्य अधिकारी संतोष ठोंबरे, उपशिक्षण अधिकारी गजानन डाबेराव, मदन नायक, डॉक्टर बोरसे, भूषण तायडे, प्रभारी बीडीओ सोनकर साहेब, स्वप्नील खंदारे, लोखंडे, संतोषगिरी पडोळे, वाझुळकर यांच्यासह पंचायत समितीचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तसेच पवन आडे, विनोद कन्हाळे, श्रद्धा मॅडम, प्रभाग समन्वयक, अंगणवाडी सेविका व आशा वर्कर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. वाशिम जिल्हा प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.